swa chi olakh honyasathi हा लेख आहे संजय हिरे यांचा. आम्ही शाळेत असताना आमचे काका गावाहून आमच्याकडे मुंबईला राहायला यायचे. वर्षातून दोनदा तरी त्यांचा मुक्काम आमच्याकडे असायचा. ते आले की आमच्याकडे रोज नेमाने गप्पा गोष्टींचा फड रंगायचा. त्यावेळी मुंबईत बहुतेक सगळ्यांकडेच टीव्ही नसायचे. आमच्याकडे तरी नव्हताच. त्यामुळे काका आणि आमच्या बाबांनी मिळून रंगवलेली गप्पांची मैफल हीच आमच्यासाठी मोठी मेजवानी असे. काका आम्हाला त्यांच्या मराठमोळ्या ग्रामीण ढंगात विक्रम वेताळ, गुलाब कावळी, सिंहासन बत्तीशी, रामायणातल्या katha अशा विविध गोष्टी अगदी रंगवून सांगत असत. आम्हा मुलांना हा मनोरंजनाचा कार्यक्रम इतका आवडायचा की आम्ही मुलं काका आमच्याकडे येण्याची वर्षभर वाट पाहत असायचो. मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्ताने आज कित्येक वर्षांनी पुन्हा या आठवणींना उजाळा द्यावासा वाटला. मागे वळून पाहताना आता असं वाटतं की लहानपणीच्या त्या गप्पा गोष्टी म्हणजे केवळ मनोरंजनाचा भाग नव्हता, तर ती एक प्रक्रियाच होती नकळतपणे मराठी संस्कृतीची आणि मराठी भाषेची जोडलं जाण्याची. लहान मुलांना गोष्टीच्या माध्यमातून ज्या गोष्टी अगदी सहजपणे समजावून देता येतात त्या दटावून किंवा समज देऊन करता येतील असं वाटत नाही. आणि गोष्टींच्या गप्पांच्या माध्यमातून उमगलेले शब्द, भाषा, भावना या कायमच्या स्मरणात राहतात आणि पुढे त्यावरून माणसाचं व्यक्तिमत्व आकाराला येत असावं असं मला वाटतं. हल्ली बदलत्या काळानुसार लोकांचं जीवनमान बदललंय. जीवन जगण्याची शैली बदलली. एकत्र कुटुंब पद्धती जाऊन स्वतंत्र कुटुंब पद्धती आली. आई बाबा आणि एक किंवा फार फार तर दोन अपत्य असं चौघांचं कुटुंब, पालक दोघेही नोकरी करणारे, त्यात नातेवाईकांची ये जा सुद्धा कमी झाली. मुलांचा आजी आजोबा, काका मामा यांच्याशी समारंभात व सणासुदीलाच संबंध येऊ लागला. अशी सध्याची परिस्थिती. त्यामुळे आजी आजोबांशी होणारा तो गोष्टीरूपी संवाद आता जवळजवळ खुंटल्यागत जमा आहे. तर मग घरातल्या लहान मुलांना आपल्या मातृभाषेची, मराठीची गोडी लागणार तरी कशी? यासाठी पालकांनी थोडंसं आपल्या भूतकाळात डोकावून पाहण्याची गरज आहे.
आपल्या लहानपणी आपल्या वडीलधाऱ्यांनी जसा आपल्याला वेळ दिला, आपल्याशी गप्पा गोष्टी केल्या, तसाच आपण आपल्या मुलांशी सतत संवाद साधला पाहिजे. त्यासाठी स्वतःला गोष्टीच्या पुस्तकाचे वाचन करावे लागलं तर तेही जरूर करावं. मुलांची त्याच्या मातृभाषेची नाळ जोडण्यासाठी पालकांनी मुलांशी केलेल्या संवादांची नक्कीच मदत होईल. गोष्टीरूपातून झालेले संस्कार पुढे मुलांना वाचनाकडे आकर्षित करतात. मला मराठी पुस्तक वाचण्याची आवड निर्माण झाली. त्याचं कारण बहुधा लहानपणी ऐकलेल्या गोष्टींमध्येच असावं असं मला वाटतं. विक्रम वेताळ, चांदोबा अशा गोष्टींच्या पुस्तकांपासून सुरू झालेला वाचन प्रवास पुढे चि. वि. जोशी, पु. ल. देशपांडे यांच्या विनोदी साहित्याकडून अगदी दया पवार, नामदेव ढसाळ, आ. ह. साळुंके यांच्या वैचारिक साहित्यापर्यंत विस्तारत गेला आणि नंतर मी इंग्रजी वाचनाकडेही वळलो. पुढे कामाची गरज म्हणून इंग्रजी भाषाही शिकून घेतली. पण इंग्रजी शिकतानाही मराठी भाषा हाच पाया होता. म्हणजे पुन्हा मातृभाषाच. असं म्हणतात, तुमच्या मातृभाषेचा पाया जर भक्कम असेल तर जगातली कोणतीही भाषा शिकणं अवघड नाही. खरंच आहे ते. हल्ली करिअरसाठी गरज म्हणून मुलांना इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये शिकवण्याकडे जवळजवळ सगळ्याच स्तरातील लोकांचा कल वाढला आहे. आणि तसं पाहिलं तर करिअर घडवताना जगाशी संवाद साधता येण्यासाठी एक भाषा म्हणून इंग्रजी शिकणं यात काही गैर नाही. परंतु आपल्या स्वची ओळख करून द्यायला, आपलं व्यक्तिमत्व घडवायला उपयोगी पडते ती आपली मातृभाषाच. म्हणूनच मुलांशी ते लहान असताना जास्तीत जास्त मराठी भाषेत बोलण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न पालकांनी करायला हवा. हल्ली काही मराठी घरांमध्येही लहान मुलांशी इंग्रजीत बोलण्याचा प्रघात सुरू झाला आहे. त्याला हरकत घ्यायचं कारण नाही. पण इंग्रजी बोलताना मराठीचे प्रतिशब्द पालकांनी समजावून दिल्यास मुलांना मराठी इंग्रजी दोन्ही भाषा सहज अवगत करता येतील. लहान मुलं लहान वयात कोणतीही भाषा अगदी सहज आत्मसात करतात असं म्हटलं जातं, ते उगाच नाही.
यासाठी पालकांनी थोडा प्रयत्न करण्याची गरज आहे. रोजच्या जीवनातील संवाद बोलताना मराठी शब्दांचा वापर जाणीवपूर्वक केल्यास मुलांच्या मनावर ते शब्द कायमचे उमटतात. उदाहरणार्थ, आपण लिफ्टने जाऊया असे आपण म्हणत असतो. त्याऐवजी काही वेळा आपण जिन्याने जाऊया का असं मुलाला विचारावं. त्यामुळे त्याला समजतं की स्टेअरकेसला मराठीत जिना म्हणतात. दुसरं उदाहरण, आपण सेकंड फ्लोअरला राहतो असं म्हणण्याऐवजी आपण दुसऱ्या मजल्यावर राहतो असे म्हटल्यास मुलांना फ्लोअरला मराठीत मजला म्हणतात हे समजतं. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की व्यावहारिक जगात इंग्रजी भाषेला कितीही अमाप महत्त्व आले असले तरी मराठी भाषा आपल्याला आपली ओळख मिळवून देणारी आपली मातृभाषा आहे. आपली मातृभाषा असलेल्या मराठीशी आपण जितके अधिक जोडून राहू तितकी आपल्या संस्कृतीशी आपली नाळ अधिक घट्ट जोडलेली राहील. आपल्या मराठी भाषेपासून आपण लांब गेल्यास आपण आपली स्वतःची ओळख विसरून जाण्याचा धोका संभवतो. भविष्यात आपल्या मुलांबाबत हा धोका पत्करण्याची आपली नक्कीच तयारी नसणार आणि म्हणूनच मुलांशी मराठीत संवाद साधणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद.